नात करती का मग? गर्दी दाखवा, कॉपी करायची नाही. हॉटेल माकड वाडा यायलाच लागते.
आता चार कापल्यात आणि संध्याकाळी पाच कापायचे. कॉपी करून जमत नाही, यायलाच लागते हॉटेल माकडवाडा.
आता जो तुम्ही व्हिडिओ पाहिला तो लिटरली तीन मिनिटामध्ये क्रिएट केला आहे आणि असेच व्हिडिओ तुम्ही क्रिएट करून महिन्याला लाखो रुपये कमवू शकता आणि लाखो व्ह्यूजसुद्धा या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, हे व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी आपणाला veo थ्रीचा उपयोग करायचा आहे. आता ही तसे तर ह्याला मंथली चार्जेस आहेत, पण मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये ते व्हिडिओज कसे क्रिएट करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्याचा ॲक्सेस इंडियामध्ये नाही आहे, तरीसुद्धा आपण ह्या गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये करून देणार आहोत. तर शंभर कॅटेगरी आहेत, त्या शंभर कॅटेगरी इथं आय बटनवरती तुम्हाला दिसतील. तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्यासमोर शंभर अपॉर्च्युनिटी असणार आहेत. त्या शंभरपैकी कोणत्याही एका कॅटेगरीमध्ये तुम्ही व्हिडिओज बनवून महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. पण सध्या जी त्या व्हिडिओमध्ये मी सांगितले नाही आहे ती veo थ्रीद्वारे जी ए I generated जे माकड व्लॉग आहेत किंवा मंकी व्लॉग आहेत किंवा शेळी व्लॉग असतील, तर अशा पद्धतीने जे भाग्यश्री हॉटेलचे जे सारखं ते तुम्हाला इंस्टाग्रामवरती येतं बघा ही रील,
मला न्याय द्या. हॉटेलवाल्यांनी माझ्या नवऱ्याला मारलंय, मला न्याय हवा.
तर अशा पद्धतीचे व्लॉग तुम्ही बनवू शकता आणि veo थ्रीच्याद्वारे तेही फुकटमध्ये बनवू शकता. आणि एवढंच नाही मित्रांनो, तुम्हाला ते तुमचं कॅरेक्टर कन्सिस्टंट ठेवता येतं आणि हे व्हिडिओज मॉनिटाईजसुद्धा होतात. तर चला मित्रांनो, आपण डायरेक्टली स्क्रीनवरती पाहूयात veo थ्रीचा उपयोग करून आपण असे व्लॉग कसे बनवायचे. बघा मित्रांनो, तुम्हाला पहिला कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये गुगल वन हे सर्च करायचं आहे. पहिली वेबसाईट येईल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं अपग्रेड हा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. खाली स्क्रोल करत इथं तुम्ही सी मोर प्लॅन यामध्ये जो Google A I pro plan आहे तो निवडायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला महिन्याला एकोणीसशे पन्नास रुपये तुम्हाला पे करायचे आहेत. पण डोंट वरी, फ्रीमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी मी देणार आहे. इथं कोपऱ्यामध्ये तुम्हाला जे जीमेल आहे तुमचं त्यावरती तुम्हाला साइन इन करायचं आहे. साइन इनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या अकाउंटला सिक्युरिटी असेल तर तुम्ही पासवर्ड वगैरे टाकून ह्या गोष्टी सगळ्या व्हेरीफाय करायच्या आहेत. आणि सी मोर प्लॅन यामध्ये तुम्ही जो Google A I pro plan आहे त्यावरती स्टार्ट ट्रायल यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर असा पॉपअप येईल ज्यामध्ये तुम्हाला मंथली जो प्लॅन आहे झिरो आहे, म्हणजेच एक महिन्याचं तुम्हाला ट्रायल आहे आणि ह्या एक महिन्यामध्येच तुम्हाला हे सगळं फ्रीमध्ये मिळणार आहे. बघा, यानंतर तुम्हाला कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पे विथ यू पी I हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचा आहे आणि तुमच्यासमोर जो पॉपअप येईल तो अशा पद्धतीने असेल.
ज्यामध्ये तुम्हाला एक महिन्याचा ट्रायल आहे आणि सबस्क्राईब यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर जो स्कॅनर येईल त्याला तुम्ही स्कॅन करून तुमचं जे पण यू पी I app आहे ते ओपन करायचं आहे आणि दोन रुपये फक्त पे करायचे आहेत. बघा, हे दोन रुपये तुम्ही पे केल्यानंतर ते दोन रुपयेसुद्धा तुम्हाला वापस येणार आहेत आणि जे महिन्याला एकोणीसशे पन्नास रुपये कट होणार आहेत हे तुमचे कट होऊ नये त्यासाठी महिन्याच्या शेवटी जे प्लॅन आहे त्या प्लॅनच्या एक दोन दिवस अगोदर हे जे ऑटोपे आहे ते ऑटोपे तुम्हाला बंद करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुमच्यासमोर सबस्क्राईब हा पॉपअप येईल. हे veo three active झाल्यानंतर तुमचं जे जीमेल I D आहे त्याच्यावरती तुम्हाला एक असं सर्कल दिसेल आणि यानंतर या ठिकाणी तुम्हाला पहिला एक व्ही पी एन डाउनलोड करायचा आहे आणि ते व्ही पी एन ॲक्टिव्ह करायचं आहे. आता तुम्ही यू एस ए वगैरे हे व्ही पी एन तुम्ही वापरू शकता, यू एस एचंच यूज करा. आणि व्ही पी एन ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गुगलवरती पुन्हा जायचं आहे आणि गुगल जेमिनी हे तुम्हाला सर्च करायचं आहे आणि पहिली जी वेबसाईट येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, मेक शुअर करा की तुमची जी प्रो प्लॅन ॲक्टिव्ह झालेला आहे तो इथं I D active दिसली पाहिजे आहे. ह्या गोष्टी मेक शुअर झाल्यानंतर तुम्हाला इथं जे जेमिनी आहे ह्याच्या खाली तुम्हाला इथं फ्लॅश ऑल अराउंड हेल्प जो टू पॉईंट फाईव्ह फ्लॅश आहे हे ऑप्शन तुम्हाला इथं चूज असलं पाहिजे आहे, म्हणजे ते निवडायचं आहे. आणि खाली इथं तुम्हाला जो तुमचा प्रॉम्प्ट आहे हा पेस्ट करायचा आहे. प्रॉम्प्ट पेस्ट केल्यानंतर या ठिकाणी काही मिनिटांमध्येच ते जे आपलं व्लॉग आहे तो व्लॉग क्रिएट होणार आहे. तुम्ही इथं स्क्रीनवरती पाहू शकता काय रिझल्ट आला आहे.
मला न्याय द्या. हॉटेलवाल्यांनी माझ्या नवऱ्याला मारलंय, मला न्याय हवा.
मित्रांनो, एवढंच नाही आहे तर आणखी शंभर निश आहेत. ह्या शंभर निशपैकी कोणत्याही एका कॅटेगरीमध्ये तुम्ही जर चॅनल क्रिएट केला आणि त्यावरती जर कन्सिस्टंट राहिला तर तुमचे व्हिडिओसुद्धा मॉनिटाईज होणार आहेत. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फक्त एकाच व्हिडिओमध्ये हे शंभर निश मिळणार आहेत, त्यामुळे ते शंभर निश पाहण्यासाठी ह्या व्हिडिओला नक्की भेट द्या.